नमस्कार. काय केलं हो तुमच्या देवेंद्रनी? मला असे प्रश्न विचारले जातात माझ्या व्हिडिओच्या खाली, व्हॉट्सअपवर असे प्रश्न विचारले जातात, काय केलं तुमच्या देवेंद्रनी? मला पहिला प्रश्न पडतो, एक तर धन्यवाद माझे देवेंद्र असं म्हणत असल्याबद्दल, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या विषयातली माझी भूमिका लपून राहिलेली नाही आहे, ती लपून ठेवायची पण नाही आहे. मी वारंवार सांगतोय की अनेक पत्रकार शरद पवारांच्यासाठी पुस्तकं लिहितात, कवनं लिहितात, कोणी भिजलेलं सह्याद्री लिहितं, कोणी काय लिहितं, वटवृक्ष लिहितं, काय लिहितं, तेव्हा ते पत्रकार असतात, ज्येष्ठ पत्रकार असतात. आणि मी फडणवीसांच्या विषयी दोन वाक्य चांगली बोललो की मात्र मी चाट्या असतो, भक्त असतो, काय असतो ते असतो. असू दे, क्या कोई कुछ का बोलता फरक नाही पडता अपने को. काय केलं तुमच्या फडणवीसांनी असा प्रश्न मला विचारला जातो, तेव्हा मला कधी कधी उत्तर द्यायला बाहेर यावं वाटतं. देवेंद्र फडणवीस काय करतो, नुसतं बोलतो का की काम करतो, हे बघायचं असेल तर ते त्यांच्याच वाक्यात सांगतो, जरा बघा.
झुकेगा नहीं साला, घुसेगा घुसेगा, झुकेगा नहीं साला, घुसेगा घुसेगा.
ऐकलं, घुसेगा साला घुसेगा. काय आहे, दबा धरून बसलेल्या वाघाला उगाचच का दबा धरलाय, का दबा धरलाय, का दबा धरलाय असं म्हणायचं नसतं, कारण वाघ दबा धरून उडी मारत असतो. मी तुम्हाला एक बातमी दाखवू. सिंहगड किल्ला तीन जून पर्यंत बंद करण्यात आला आहे, ती बातमी आहे, जरा बघा.
सिंहगड किल्ला तीन दिवस बंद राहणार आहे. आजपासून दोन जून पर्यंत सिंहगड किल्ला बंद राहणार आहे. सिंहगडावर अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. पर्यटकांसाठी सिंहगड पूर्णतः बंद राहणार आहे.
पाहिलं, काही काही थोडी थोडी वाक्य दाखवतो, मला फार नाही दाखवायची. का बंद केलाय त्या बातमीतच सांगितलंय की सिंहगडावरची अतिक्रमणं काढणं चालू आहे. सिंहगडावर जे जे कोणी हिरव्या चादरी टाकून बसलेले आहेत, जे जे कोणी तिथे गॅस सिलेंडर वर करून, राऊतांच्या भाषेत मला काय माहीत नाही, म्हणजे उगी माझ्या गॅस सिलेंडर वर करून त्याला आपलं दाखवण्याचा प्रयत्न करतायत, अशांना फटका देण्यासाठी तिथली अतिक्रमणं हटविण्याचं काम सरकारच्या वतीनं करण्यात आलंय आणि ते काम चालू झालेलं आहे. दुसरी बातमी दाखवतो, साताऱ्याजवळच्या अजिंक्यतारा किल्ल्याचं काय झालंय जरा बघा.
किल्ले अजिंक्यतारा पायथ्यालगत असलेलं अनधिकृत थडगं सातारा नगरपालिकेनं हटवलं. पोलिसांच्या मदतीनं प्रशासनानं मध्यरात्री स्ट्राईक करत हे अतिक्रमण नेस्तनाबूत केलं.
पाहिलं. तिसरी बातमी दाखवतो, विशाळगडावरच्या अतिक्रमणांना हटवण्याचं काम चाललंय. काही जणांना न्यायालयाने स्थगिती दिली आहे, न्यायालयाची स्थगिती नाही, त्यांना हटवण्याचं काम चाललंय. जवळपास चोपन्न हटवले, जरा बघा.
कोल्हापुरातील विशाळगड, साताऱ्यातील अजिंक्यतारा या दोन्ही किल्ल्यांवरील अतिक्रमणांवर एकाच वेळी हातोडा पडला.
पाहिलं, म्हणजे हे यासाठी दाखवतोय की काय केलं देवेंद्रनी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यातून मिळावं.
गंमत अशी आहे की मालेगावच्या भुईकोट किल्ल्यातली अतिक्रमण सुद्धा काढायला घेतली आहेत, पण झालं असं की ती लोकं गेली कोर्टात आणि सतरा जून पर्यंत त्यांना कोर्टानं आश्रय दिला, स्थगिती दिली. सतरा जून पर्यंत हे अतिक्रमण काढता येणार नाही. देवेंद्रचं सरकार असताना पंधरा मागच्या काळामध्ये प्रतापगडाच्या खाली एक अफजल खानाची समाधी होती, ती हटवल्या गेली. पाहिलं असेल तुम्ही, ते दृश्य पाहिलं असेल, सगळं पाहिलं असेल. त्यावरून सुद्धा बिचाऱ्या मंगलप्रभात लोढांना ट्रोल केलं गेलं. त्यावेळेला आम्हाला व्हिडिओ करावा लागला, मंगलप्रभात लोढा कसं बोगस काम करतात, बोलतात हे सांगितलं गेलं. हे सुद्धा देवेंद्र सरकारच्या काळामध्येच केलं गेलं. प्रतापगडावरची मजार हटवल्या गेली, विशाळगडावरची मजार दर्गा हटवले गेले, अजिंक्यतारावरची थडगी हटवल्या गेली, सिंहगडावरची अतिक्रमणं हटवण्याचं काम चालू आहे आणि ते जोरात सुरू आहे. गंमत काय आहे की स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे उगाचच कुठला तरी एक फोटो काढतात, हे हटवलं का, ते हटवलं का, ते हटवलं का असं बोलत राहतात. लग्नामध्ये माणसं असतात बघा, लग्नामध्ये वाढणारी पोरं असतात. आता ते आजकाल ते संस्कृतीच गायब झाली आहे, कारण बहुतेक सगळ्या केटरर्सला दिलं जातं. पण वाढणारी पोरं असायची आणि ती वाढणारी पोरं बिचारी मेहनतीने ल मोठमोठ्या पंक्तीत एक एक पदार्थ हातात घेऊन वाढायला जायची आणि मग ते भात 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 वरण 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 भाजी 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 नुकती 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 करत जायचे. पण ह्या सगळ्या मेहनत घेणाऱ्या पोरांच्या मध्ये एक दीड शाणा असायचा, करायचा काहीच नाही, उगी उभा असायचा, ते आपलं पांढरे होट कपडे घालून तिथं उभा असायचं आणि सांगायचं की ए ह्या पंक्तीत वरण घे, त्या पंक्तीत भाजी घे, यांना नुकती नाही मिळाली, त्यांना पुरी नाही मिळाली, तू काय करतोय, पोरांना कामच करत नाहीत, असं त्या पोरांना नाउमेद करत असतात. म्हणजे पोरग एका पंक्तीत नुकती वाढत चाललं की त्याला बोलवायचं या पंक्तीत नुकती नाही म्हणून, ते बिचारा मोठा माणूस आहे, अपमान कशाला करा म्हणून येऊन त्यांना नुकती वाढतं. वाढप्याच्या कामात खोडा घालण्याचं काम हे पांढरे कपडेवाले मंगल कार्यात आपण चांगलं काम करतो म्हणून लक्ष घालणारे असतात. तसं चाललंय देवेंद्र फडणवीसांच्या वेळा विषयात. त्यांची माणसं, त्यांचं सरकार, शिंदे, पवार, फडणवीस, अन्य मंत्री आपापल्या पद्धतीनं काम करतायत, पण हे बोगस वाढप्याला वाढप्यांना मदत करणारे किंवा मार्गदर्शन करणारे ही बोगस मंडळी उगाचच तिथे जाऊन कालवा करतात, इकडं का नाही वाढलं, तिकडं का नाही वाढलं, तसं चाललंय. म्हणजे मग इथली मजार का नाही हटवली, तिथली मजार दिसत नाही का, डोळ्यात का माती पडली होती का, हे का बघितलंच नाही का, हिंदुत्वासाठी काय केलं सांगा, हे सांगणाऱ्या माणसांच्यासाठी मला हे हे दाखवणं आणि हे करणं आवश्यक आहे. अहो काय सांगताय, त्या मीरा रोडला दंगल झाली, मीरा रोडच्या दंगलीमधल्या आरोपींच्या घराविषयासोबत काय केलं गेलं, फिरलं ना बुलडोजर, फिरलंच ना बुलडोजर, मीरा रोडला आमचं राहिलं. नागपूरला दंगल झाली, नागपूरच्या दंगलीचे व्हिज्युअल्स दाखवतो जरा बघा काय केलं ते.
पाहिलं? आता अडचण एक होते की जेव्हा बुलडोझरची कारवाई होते, जेव्हा पाड तोडातोडीची कारवाई होते, तेव्हा अडचण एक होते की ती माणसं कोर्टात जातात आणि कोर्टात गेल्यावर त्याला कोर्टातून संरक्षण मिळतं. अशा वेळी कोर्टाला फाट्यावर मारून आपल्याला कारवाई करता येत नाही, हेच आमच्या लोकांच्या लक्षात येत नाही. प्रॉब्लेम इथे होतोय. मग कोणताही किल्ला, सगळे किल्ले मुक्त होतील, हटेल. शनिवारवाडाच्या बाजूचं अतिक्रमण सुद्धा हटेल, हटेल नक्की. पर्वतीवर जे केलंय ते सुद्धा हटेल, पण त्यासाठी सनदशीर मार्गाने जाऊन त्याला हटवलं पाहिजे याची खात्री बाळगा. आपलाच आपल्या माणसावर विश्वास नाही, आपलाच आपल्या माणसावर भरोसा नाही, आपल्याच माणसाला नाउमेद करायचं, बदनाम करायचं, हे उद्योग ज्या दिवशी बंद होतील त्या दिवशी. आता राहिला प्रश्न, मला विचारलं होतं किती बांगलादेशींवर कारवाई झाली. दोनशे पन्नास बांगलादेशी महाराष्ट्रातून हकलले गेले आहेत. अठरा लाख रेशन कार्ड रद्द झालेत. एकट्या मुंबईतले चार लाख ऐंशी हजार, ठाण्यातले एक लाख पस्तीस हजार, तर सांगलीतले एक लाख दोन हजार रेशन कार्ड रद्द झालेत. ही लोक कोणत्या मार्गाने आली ते आयडेंटिफाय झालंय. यांना कागद देणारे ते पकडले गेलेत, आधार देणारे ते पकडले गेलेत. त्यामुळे या सगळ्यावरती कारवाई होणार आहे हे लक्षात ठेवा, विश्वास ठेवा, लक्षात ठेवा. नाही आणि करणारच असाल तर ते घुसेगा साला हे लक्षात ठेवा. विनाकारण टीका करणाऱ्यांनी तो घुसेल हे लक्षात ठेवूनच करावी. नमस्कार.